लोकसभेचे मायुतीचे उमेदवार डॉ सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ आज कापड बाजारातील कोहिनूर या वस्त्र दालनाला पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी भेट देऊन कोहिनूर परिवाराला खासदार विखेंना मत देऊन निवडून देण्याचं आव्हान केलंय यावेळी अनेक श्री गांधी यांनी कैलासवासी प्रदीप शेठ गांधी यांच्या मागील निवडणुकीच्या आठवणी सांगितल्या व आपले मनोगत व्यक्त केले नामदार विखे यांनी मनोगत व्यक्त करून खासदार सुजय विखेंना निवडून देण्याचं केलं आहे जिल्हा जे प्रसिद्ध होते कोहिनूर क्लास टूर आणि चारडा क्लास टूर दोन्ही ठिकाणी बसते झाला मोठ्या प्रमाणात आता तर काळ बदलला बऱ्याच गावांमध्ये आता दुकानं झाली परंतु कोहिनूरची जी विश्वासार्ह आहे ज्याचा पाया कैलासवासी प्रदीप शेर गांधी यांनी घातला होता मला वाटतं तो अजूनही त्यांच्या विश्वासावर टिकून आहे आणि त्यासाठी आपण सर्व मंडळी जी त्यासाठी अविरत परिश्रम घेत आहेत तुमचं मनापासून मी अभिनंदन तर म्हणजे मग अशी विसरून सांगितलं त्याप्रमाणे प्रदीप शेठ यांचं जे योगदान आहे नगर शहराकर सांस्कृतिक क्षेत्र असेल आरोग्य क्षेत्र असेल कोणत्याही सामाजिक कामामध्ये त्यांचा विशेष पुढाकार राहिला तर वैशिष्ट्य असं होतं की त्याच्यामध्ये त्यांनी प्रसिद्धी कधी केली आपण साधी पानपोई ओढतो तर त्याचे एवढे फोटो धापतो आणि प्रसिद्ध करतो परंतु गरजू लोकांना आरोग्यविषयक जो आधार मिळाला तर तो काही त्याला अनमोल होता कोणत्या मूल्यामध्ये किंवा पैशात त्याचं माप मोक करताना आज खरं या क्षेत्रामध्ये मी आता बऱ्याच शहरांमध्ये जातो मोठी मोठी आता उघडली आहे याचा अर्थ एकच आहे की लोकांकडे लोकांची पर्चेसिंग पॉवर खरेदी करण्याची क्षमता वाढली त्यामुळे असंख्य रोजगार टिकून राहत दोन वर्षाच्या कोविडच्या अतिशय अशा संकटातून आपण बाहेर पडलो असं होतं की आपली सर्व अर्थव्यवस्था एक ती आपल्याला जे नेतृत्व देशाला मिळालं त्यांचा विश्वनेता म्हणून आज संबोधलं जातात ते आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या कंखन भूमिकेमुळे आज देशातल्या अर्थव्यवस्था पूरक होणार आहे आज तेरा देशांना नगरमधून मानली जातात अरुण कुलकर्णी जा। आता नगर करणं कोणाला कल्पना नसेल की आपल्या एका एम आय डी सीतून एका छोट्या उद्योगामधून तेरा देशाला माल निर्यात होती इंजिनिअरिंग कंपनी अशा बऱ्याच कंपन्या आहेत अतिथं आपण ती एम आय डी सीचा विस्तार होण्यासाठी आता शेजारी सहाशे एकर सरकारी जमीन होती ती आता आपण दिली एम आय डी सी एक्सपान्शन एक मोठा प्रकल्प यावा त्यातून मग आपापच नागरी वस्ती वाढते लोकांच्या कर्जा वाढतात अशी किती दालनं उभी राहिली तर ती मला वाटतं लोकांच्या गरजा सातत्यानं था पूर्ण करताना कारण त्याच्यामध्ये राहणीमान सुद्धा ओकेच उंचावलं आहे